हर हर महादेव ताई. ताई, तुम्हाला कुठल्या अडचण आहे का किंवा क- समजा घरात अडचण आहे का, काही काही गोष्टी म्हणजे क- तुमचं मन मोकळं करा माझ्यासमोर पहिले. नाही, रडू नका ताई, रडू नका, रडू नका बरं का ताई, रडू नका. नाही, रडू नका. कसं आहे, अं, महिला शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्याच्यामुळे रडायचं कारण नाही. महिला शक्ती ही जे कार्य करते हे कार्य जगात जगात सुद्धा पाहिलं जातं, नुसतं देशभरात नाही, जगात पाहिलं जातं. त्याच्यामुळे हे काम अख्ख्या आपल्या भारताभर चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला रडायची गरज नाही. आपल्याकडेच थ- ख- खंबीर नेतृत्व आहे मान्य जसवाल साहेबांचं, मान्य अनिता सिंगजी मॅडमांचं, मान्य बजरंगदास गुरुजी यांचं आपल्याकडे खंबीर नेतृत्व आहे. त्याच्यामुळे त्यांची साथ आपल्याला, त्यांचे आशीर्वाद आपल्यावर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला रडायची गरज नाही. आपल्याला हक्काचं घर म्हणजे महिला शक्ती कार्यालय आहे. त्याच्यामुळे तुमची कुठलीही अडचण असेल तुम्ही शंभर टक्के माझ्याशी संपर्क साधा, महिला शक्ती धुळे कार्यालयाशी संपर्क साधा. तुमची कुठलीही अडचण आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तुमचं हक्काचं घर आहे, तुम्हाला तुमच्या न्यायासाठी, तुमच्या हक्कासाठी आम्ही कधीही तयार आहोत. आता तुम्हाला किती मुलं आहेत ताई?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत. अं, मुलं कितवीला आहेत?
एक मुलगा आता मतीमध्ये आहे.
मग ते म्हणत आहेत.
हं.
आणि दुसरा
तो पाचवीला आहे.
पाचवीला आहे. त्याचे मार्कशीट वगैरे सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचवा. तिच्या बा त्यांचा दोघांचा बावीस वर्षापर्यंत शैक्षणिक खर्च आमच्या संस्थेतून आम्ही करण्याचा प्रयत्न करू. अं, आमच्या संस्थेतून ते सगळं काम मोफत केलं जातं, तर त्याच्यामुळे अं, तुमच्या विधवा पेन्शनचं आहे ते पण आपण करू, तुमच्या आवास योजनेचं आपण करू. त्याच्यानंतर अं, मोफत लाईट बिल असेल, मोफत घर बिल असेल, पाणीपट्टी असेल, अं, त्याच्यानंतर तुमचा बस ट्रेन प्रवास असेल, ज्या ज्या आम्हाला सुविधा करता येतील त्या आम्ही तुमच्या मोफत निःशुल्क सेवा आपल्या अं, महिला शक्तीच्या माध्यमातून आपण करू.
हं. हं.
पण तत्पूर्वी एवढं सांगतो की तुम्हाला काही समाजामध्ये वावरत असताना काही त्रास होतो, काही होतो?
नाही, त्रास वगैरे काही नाही आहे.
बरं.
पण मग याच्या पुढे काही सांगता येत नाही. आता तर सध्या बरोबर आहे, व्यवस्थित आहे.
नाही नाही, हक्काने तुम्ही केव्हाही संपर्क साधत आहे, केव्हाही तुम्ही हक्काने, माझा नंबर तुमच्याकडे आहे, महिला शक्तीचा कार्यालयाचा पत्ता तुमच्याकडे माहिती आहे, तुम्ही केव्हाही संपर्क साधा, केव्हाही या, हक्काचं घर तुमचं.
हो. दुस दुसरं काही नाही दादा, लहान मुलगा पण आजारीच राहतो.
बर.
त्याला पण खर्चच लागतो.
बर.
आणि मोठा मुलगा तो त्याला तर काहीच समजतच नाही मोठ्याला.
बर बर बर.
मग त्याच्याकरता मला घरीच राहावं लागतं.
बर.
मग दुसरं म्हणजे मग येवाच कुठलाच नाही ना.
मिस्टरांना वारून किती वय ते किंवा दिवस झाले तुमच्या?
तरी अठरा एकोणावीस महिने झाले.
अठरा एकोणीस महिने.
हो.
बर.
त्यांना बी भरपूर खर्च गेला.
बरोबर.
ब्लेड सासू सासरे चांगले आहेत.
सासू सासरे चांगले आहेत? बर.
पण त्यांचा बी काही आधार नाही, कारण की ते पण म्हातारेच आहेत ना.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि शेवट अ, मिस्टरांना बी भरपूर खर्च केला आणि विमा वगैरे काहीच.
बर. कशाने कशाने वारले ते मिस्टर?
ब्लड कॅन्सर होतं त्यांना.
बर बर.
सात वर्षे खर्च केला, मी भरपूर खर्च केला.
बरोबर.
आणि विमा वगैरे पण काहीच केला नाही होता त्यांनी. आम्ही या- याच्यातच राहून गेलो ना मग.
जे झालं ते झालं, आता त्यांच्या आत्म्यास सुख शांती लाभो. आपण त्या, कारण की आपण काळाला रोखू शकत नाही, काही गोष्टीला रोखू शकत नाही, जे आहे ते भगवंताच्या हातात आहे.
हां, ते झालं पण दोघं मुलं लहानच आहेत ना मग.
त्याच्यामुळे अ, मी एवढंच सांगेल तुम्हाला की केव्हाही तुम्हाला हक्काचं कुठलंही असेल काम असेल, केव्हाही महिला शक्ती कार्यालयाशी संपर्क साधा.
हां. हां.
आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं राहू.
हां.
आमच्या गुरुजनांनी आम्हाला जी शिकवण दिली त्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के तुमच्याशी उभे राहू.
मग आता दादांना एकच कृपा आहे आमचीवाली, त्यांनी आम्हाला मदत करावी आणि आता जे आहे ते व्यवस्थित याच्या पुढे व्यवस्थित राहू द्यावं.
हां. हं, हं. शंभर टक्के तुम्हाला.
देवाला बी विनंती आहे, दुसरं काहीच नाही.
हो, हो. चालेल, चालेल. तुम्ही फक्त आमच्या गुरुजनांवर, आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्यावर आशीर्वाद राहू द्या. बस एवढीच एक विनंती.
हो, आशीर्वादच आहे दादा, मुलांचं भविष्य सुधारायला पाहिजे पुढे चालून.
हो. नाही, शंभर टक्के ताई, शंभर टक्के. चालतं. धन्यवाद.